या कारवाईच्या दरम्यान मागचे अ, दोन दिवसात अ, दोन तालुकामध्ये आपल्याला अ, हल्ला म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांवर हल्ला, त्यांचे नेतृत्वाखाली असलेल्या पथकांवर हल्ला असा झालेला दिसून येत आहे. काल एरंडोलचे प्रांत श्री मनीष गायकवाडजी एक वाळू घाटावर गेले होते, त्यांच्याबरोबर सहा चार पाच अधिकारी होते आणि रेग्युलर कारवाई करताना तिथे जो ट्रॅक्टर ट्रॉली त्या अवैध उत्खनन करत होते त्याला पळवण्यासाठी त्यांच्यावर नदीतून अ, काही दगड वगैरे घेऊन त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. तसेच अ, भुसावळमध्ये कारवाई करताना तहसीलदारांचे वाहन अ, जो एक डंपरला ते जप्त करण्याचा प्रयत्न करत होते, त्या डंपर ज्यावेळी ते पळवण्याचा प्रयत्न करत होते त्या संबंधित व्यक्ती अ, त्यांनी अ, त्या गाडी त्या वाहनाला म्हणजे एक एक, एक धक्का मारून ते बाहेर पडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. असा दोन घटना मागचे दोन दि-, दोन रात्रीमध्ये झालेली आहे. अ, कारवाई आपला चालू राहणार आहे. याच्यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन पण आपले एक्स सर्व्हिसमॅन जो रिटायरमेंट नंतर, अ, राज्य सरकारच्या सेवेमध्ये रुजू होतात त्या, त्या लोक पण याच्यामध्ये, अ, इन्व्हॉल्ड होते, त्यांच्यावर हल्ला झालाय. एक गंभीर बाब आहे आणि आपण आणि पोलीस विभाग याच्यावर कडक कारवाई करत आहे.